कोल्हापुरातील विशालगड येथे मुस्लिम घरांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, विविध मुस्लिम संघटनाचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. रविवार 14 जुलै रोजी कोल्हापुरातील विशालगड अतिक्रमणमुक्त असा इशारा देत मुस्लिम वाडीत मस्जिद, दर्गा, मुस्लिम घरांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज मंगळवार 16 जुलै रोजी हजरत टिपू सुलतान युवा मंच विविध मुस्लिम संघटनाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता असलेल्या मलिक रेहान बाबा यांची दर्गा परिसरात मोठ्या प्रमाणात दंगल करून मुस्लिम वाडीत मस्जिद, दर्गा, मुस्लिम घरांवर हल्ला करणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करावी. CCTV कॅमेऱ्यावरून किंवा तपासावरून लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी, अन्यथा हजरत टिपू सुलतान युवा मंचकडून येणाऱ्या काही दिवसात कायदेशीर मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट आसिफ पटेल, मौलाना रफिउद्दीन अशरफी, गुलाम मोहम्मद मिठू, सय्यद अब्दुल कादर, मौलाना अब्दुल रहमान कादरी, नदीम इनामदार, अहमद खान, शेख माजिद, बदर चौस, बाबर चौस, अब्दुल अलीम, सय्यद रईस आदींसह विविध मुस्लिम संघटना पदाधिकारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज हमने कलेक्टर साहब के माध्यम से CM से गुजारिश करी कि कोल्हापुर जिला विशालगढ़ के अंदर आए दिनों से कुछ लोग ये कहते हैं कि अतिक्रमण निकालना है. 700 साल से मलंग ट्रस्ट के अंदर एक ज़मीन है, उसका विवाद चल रहा है और कुछ आतंकी वो रोडों पे निकले, रास्ते में एक मस्जिद थी, मस्जिद को बुरी तरह से शहीद करने की कोशिश करी और उसी के साथ चंद मुसलमानों की एक बस्ती है, घर के अंदर जाके महिलाओं को, बच्चों को, बूढ़ों को गाड़ियों की तोड़फोड़, जानी माली नुकसान हुआ वहाँ पर. हम हुकूमत से मुतालबा करते कि इन आतंकियों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए.